नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पोरगा द्या चांगला. डाव करा. महिला पैलवान यांची देखील या ठिकाणी कुस्ती लावण्यात येईल. काश पैलवान पिंपळनेरचा, छत्रपती शिवाजी व्यायामशाळेचा हा पोरगा आहे. हा धुळे येथे हर हर महादेव विजय
सिंग या आखाड्यात आले ते लक्षात घ्या. नदीकाठी आपण कुस्त्या ठेवल्या, पुढच्या वर्षी तुम्हाला स्टेडियम 20 ते 25 फूट बाहेर हे इथूनच कुस्ती करा.
अतिशय चांगला बंदोबस्त आमच्या पिंपळ.
या ठिकाणी
ऋतिक राजपूत आलेला आहे. मालेगावचा पैलवान बसलेला इथे. चला मालेगाववाले, काय यांचं नाव? सलाउद्दीन. यांना नाव बी आणि मोठं शे, त्यामुळे मला घरी सलाउद्दीन.
या दोघं मुलींची कुस्ती चालू आहे. चल बेटा, हिम्मत त्याची किंमत. उद्या उद्या
ललित भाऊ गांगुर्डे जाय तिकडे. कुस्ती समितीवाले बोलवत आहे तुला.
शाबास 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 दीदी, शाबास. कुस्ती करा. छोट्या बारक्या कुस्त्या लावू नका, एवढं ठीक आहे बुवा. मध्ये मध्ये घे बेटा, दीदी मध्ये बेटा
पैसे घेऊन या पहिले. हा, कुस्तीचे पैसे जमा करून द्या पहिले.
बसा. या मुलींची जोरदार कुस्ती होऊन राहिली बघा.
काय घे
चालले बेटा एक साईडला, संभव इकडे साईड लिहिल्या.
लागलाय, झोप उद्या 2 मिनिटं.
त्या टीपवरती सुद्धा ती मुलगी बसलेली आहे.
प्रवीण
या कुस्तीला 5 मिनिटं देऊन टाका संभाव. आई कुस्तीने 5 मिनिटं द्या, कवणी चालू आहे. 5 मिनिटं मोजून बस. त्या दोघं पहिलवान म्हणतो उद्या म्हणे आमची कुस्ती.
चला मालेगाववाले कोण आहे तुम्ही? मालेगाववाले, मालेगाव विरुद्ध चिचपाडा का जमणार? तिकडे घ्या. गौतम, या कुस्तीचं काय मिटव पटकन. जमणार विरुद्ध खंडोजी महाराज की जय.
जय.
रिकामी गर्दी.